नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update, जी Update आली आहे मित्रांनो भारतीय हवामान खात्याकडून. हो मित्रांनो, भारतीय हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळासारखी स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे, ज्याच्यामुळे त्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे अतिवृष्टी. अशा परिस्थितीमध्ये सामान्य शेतकरी मित्रांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झालाय की बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळासारखी जी स्थिती निर्माण झाली आहे तर याच्यामुळे त्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आहे आता अतिवृष्टी आणि या जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. येत्या 72 तासांमध्ये आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर कशा पद्धतीनं पाऊस या ठिकाणी कोसळणार आहे? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळासारखी जी स्थिती निर्माण झाली तर याच्यामुळे त्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे अतिवृष्टी. मग अशा परिस्थितीमध्ये साहजिक एक प्रश्न पडलाय की बंगालच्या उपसागरामध्ये जी चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण झाली तर याच्यामुळे त्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी आणि ही जी अतिवृष्टी होणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊयात की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात येत्या 72 तासात अतिवृष्टी होणार आहे आणि या जिल्ह्यात आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण झाले. याच्यामुळे झालंय काय की महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर पूर्वेकडून आणि दक्षिणेकडून ढगांचा ताफा जो आहे तो आगेकूच करत आहे. याच्यामुळे पूर्व विदर्भ, दक्षिण विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्राबल्य वाढलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जाणून घेऊयात की येत्या 72 तासात राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार आता अतिवृष्टी.
हे त्या 72 तासांचा विचार केला तर याचा सर्वात जास्त प्रभाव मराठवाडा, विदर्भ आणि कोकण या विभागामध्ये दिसणार. मग अशा परिस्थितीमध्ये सुरुवात विदर्भापासून करूया. विदर्भाचा विचार केला तर तुम्हाला सांगतो चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर आणि त्याचबरोबर यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये त्या 72 तासामध्ये अतिवृष्टी, तर अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती या 4 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. पाऊस दक्षिणेकडील जिल्ह्यात म्हणजे दक्षिण विदर्भात हळूहळू कमी होईल आणि उत्तर विदर्भात वाढणारी ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर विचार जर केला मराठवाड्याचा तर मराठवाड्यामध्ये दक्षिण मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत धाराशिव, लातूर इथं तर पाऊस कोसळत आहे, पण इथं पाऊस कमी होईल आणि परभणी, नांदेड, हिंगोली, बीड व त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि जालना इथं मात्र पाऊस हा वाढणार आहे. या ठिकाणी होऊ शकतो मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. जर खानदेशाचा विचार केला तर धुळे, जळगाव, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये त्या 72 तासात मध्यम ते जोरदार व काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे, कारण पाऊस हा हळूहळू उत्तरेकडे शिफ्ट होत आहे. जर कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं काही ठिकाणी रेड अलर्ट, काही ठिकाणी ऑरेंज तर काही ठिकाणी येलो अलर्ट, म्हणजे पूर्ण कोकण हा अलर्ट मोडवरती राहणार आहे. आता मध्य महाराष्ट्राचा जो एरिया आहे तिथं नाशिकमध्ये तुम्हाला पाऊस येत्या 72 तासात घाटमाथ्यावर अतिजोरदार, मैदानी प्रदेशात मध्यम ते जोरदार. पुणे आणि अहिल्यानगरमध्ये हीच स्थिती, पुण्याच्या आणि अहिल्यानगरच्या घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार आणि इतर ठिकाणी हलका ते मध्यम व काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. कोल्हापूर, सातारा घाटमाथ्याचा जो एरिया आहे अति जोरदार पाऊस, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार. सोलापूर, सांगली हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार, म्हणजे इथं काय अलर्ट नाही. तर अशा पद्धतीने त्या 72 तासामध्ये राज्यातील या ठिकाणी पावसाची परिस्थिती असणार आहे, ज्यामुळं आपण सर्वांनी काळजी घ्यायला हवी, कारण पुढील 72 तास हे धोक्याचे आहेत. नदी नाल्यांना अचानक पूर येऊ शकतो, त्यामुळे शेतात काही जाऊ नका किंवा शेतात गेले तर घरी येऊ नका, बळजबरी नदी नाल्यांना त्या ठिकाणी क्रॉस करू नका, जीव जोखमीत घालू नका, कारण आपला जीव आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याहीपेक्षा कुटुंबासाठी. व्हिडिओतील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सदन. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.